श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोतेहो, आज मी तुमच्यासाठी वास्तुपुरुषाची जन्मकथा घेऊन आलो आहे. याच्यामध्ये वास्तुपुरुषाची जन्मकथा, आपण जिथं राहतो ते आपलं घर किंवा आपली वास्तू हा आपल्या अतिशय जिव्हाळ्याचा असा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये आपण तिथं विश्रांती घेत असतो किंवा आयुष्यातले मोठे मोठे निर्णय ह्या वास्तूमधूनच आपण घेत असतो. मग वास्तू, आपण घर जेव्हा बांधतो त्यावेळेला वास्तुक शांती करतो आणि त्यावेळेला प्रत्येकाच्या मनामध्ये एक येणारा प्रश्न साहजिकच असतो, तो म्हणजे वास्तु पुरुष म्हणजे नेमकं कोण आहे किंवा याची उत्पत्ती कुठून झाली किंवा काय याचं शास्त्र आहे, हे प्रत्येकाला त्याची जिज्ञासा असते आणि ती जिज्ञासा आज आपण या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. याच्यामध्ये वास्तुपुरुषाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर प्रत्येक जे काही शास्त्र आहे, वास्तुशास्त्र म्हणून जे शास्त्र आहे, तर त्या शास्त्राला पण एक देवता आहे. जसं आपल्याकडं वे भारतीय परंपरेमध्ये अनेक जी शास्त्र आलेली आहेत त्या प्रत्येक शास्त्राला एक देवता आहे. जसं की आयुर्वेदासाठी आपण धन्वंतरी ही देवता मानतो, तसंच जे कला किंवा नाट्य, गाणं, संगीत ह्या कलेची देवता आपण नटराज ही देवता मानतो. तशा अनेक शास्त्रांच्या अनेक देवता मानल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र ह्या शास्त्राची देवता म्हणजे वास्तुपुरुष आहे. आणि वास्तुपुरुषाची जन्मकथा जर आपण बघितलं तर लक्षात येईल की याच्यामध्ये भगवान शंकर आणि अंधकासूर हा जो राक्षस होता यांच्यामध्ये प्रचंड असं युद्ध चाललं होतं आणि ह्या युद्धाच्या वेळी आपल्याला प्रचंड घनघोर युद्ध असतं. भगवान शंकरांच्या कपाळाला प्रचंड घाम आला आणि तो घामाचा जो थेंब आहे तो पृथ्वीवरती पडला आणि पृथ्वीवरती पडला त्या पडलेल्या थेंबामधून प्रचंड असा एक करालमुख जबरदस्त मोठा असा एक राक्षस जन्माला आला. आणि हा राक्षस जलमताच भुकेने व्याकुळ होता आणि जलमताच व्या भुकेने व्याकुळ असल्यामुळं जन्मल्या जन्मल्या त्याने पहिल्यांदा जे अंधकासुराचं कलेवर म्हणजे प्रेत होतं त्या प्रेतालाच आपलं भक्ष्य बनवलं आणि ते प्रेत त्यांनी खाऊन संपवून टाकलं. त्यानंतर तो भुकेने व्याकुळ झाल्यानंतर शंकर भगवानांची प्रार्थना करू लागला. भोलेनाथांची प्रार्थना करत असताना त्याने काही तप केलं आणि त्या तपाच्या माध्यमातून भगवंताला, भोलेशंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि त्या तपाच्या माध्यमातून प्रसन्न केल्यानंतर तो पृथ्वी, आकाश, पाताळ हे सगळं मला भक्ष्य म्हणून खाण्यासाठी द्या असा वर तो भगवंताच्याकडे मागू लागला. आणि हा वर मागत असताना भगवान भोलेनाथांनी त्याला तथास्तु असा वर दिला. पण त्याच क्षणी त्या ठिकाणी उपस्थित असणारे देव आणि दानव यांनी त्या करालमुख पुरुषाला धरून पृथ्वीवरती पालथं घातलं आणि देव आणि दानव त्याच्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवरती उभे राहिले. आणि त्याच प्रसंगी एक समझोता झाला, तो असा की पृथ्वीवरती जो कोणी नवीन घर बांधेल, जो कोणी काही वास्तू बांधेल, भुवन बांधेल, सदन बांधेल, त्याच्यामध्ये वास्तुशांती करताना जो काही आहार असेल तर त्या वास्तुपुरुषाला तो अर्पण केला जाईल. तो नैमित्तिक आहार असेल की विशेष प्रसंगी विशेष निमित्ताने केला जाणारा जो आहार असेल तो नैमित्तिक आहार असेल आणि तो वास्तुपुरुषाला तो अर्पण केला जाईल. आणि त्याचप्रमाणे नित्य आहार की रोज लागणारा जो आहार आहे तो प्रत्येक घरामध्ये जो वैश्वदेव केला जातो तर त्या वैश्वदेवाचा एक घास त्या वास्तुपुरुषासाठी अर्पण केला जातो. अशा पद्धतीनं वास्तुपुरुषाला नित्य आणि नैमित्तिक आहाराची व्यवस्था त्या समझोत्याच्या माध्यमातून केली गेली. अशा पद्धतीनं वास्तुपुरुषाच्या अंगावर जे वेगवेगळे देव आणि दानव उभे राहिले होते त्या माध्यमातून एक वास्तुपुरुष मंडल ह्या पद्धतीने निर्माण झालं. आणि त्या प्रत्येक देव आणि दानव यांच्या मा माध्यमातून ज्या काही ऊर्जा, ज्या काही फ्रिक्वेन्सी तयार होऊ लागल्या त्या फ्रिक्वेन्सीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे वास्तुशास्त्र म्हणून हे उदयाला आलेलं शास्त्र आहे. या शास्त्राच्या माध्यमातून आपण त्या वास्तूची ऊर्जा, एनर्जी काय आहे किंवा काय दोष आहे हे बघू शकतो. हा वर त्या वास्तुपुरुषाला मिळाल्यानंतर वास्तुपुरुष आपण आपल्या आ घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण त्याला वास्तुपुरुषाचा निक्षेप करतो. पण त्याचनंतर श्रोत्यांनी इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे ते म्हणजे वास्तुशांती हा जो विषय आहे तर खरं तर एकदा झाली की आपण फारसं पुन्हा वास्तुशांती करायच्या विचारात असत नाही, पण तरीसुद्धा घराची एक ऊर्जा, एनर्जी वाढावी ह्या दृष्टिकोनातून तुम्ही दर पाच वर्षांनी, दहा वर्षांनी तुमच्या सोयीप्रमाणे वास्तुशांती पुन्हा करू शकता. पण यातली सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे या कथेमधनं घेण्यासारखी ती म्हणजे की देव आणि दानव हे दोन्ही पहिल्यांदाच पुराण काळामध्ये एकत्र आलेले आपल्याला दिसून येतील आणि सगळ्यांचा इथं समझोता झालेला आहे. त्या समझोत्यामध्ये वास्तुपुरुषाला जे नित्य आणि नैमित्तिक अन्न जे द्यायचं आहे ते ह्याच्यामधून ठरलेलं आहे. म्हणून श्रोतेहो, घर बांधून जो कुणी वास्तुशांती करणार नाही त्याला वास्तुपुरुष स्वतः भक्ष्य बनवेल असा त्याच्या मागचा अर्थ आहे. म्हणून घर बांधलं आपण तर वास्तुशांती करणं तितकंच इथं महत्त्वाचं ठरतं. त्या दृष्टिकोनातून वास्तुशांतीचं महत्त्व वास्तुपुरुषाची जन्मकथा या माध्यमातून आपण तुमच्यासमोर मांडली. यापैकी तुम्हाला वास्तुपुरुषाची जन्मकथा आवडली असेल तर आम्हाला निश्चित कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.